उगार खुर्द रेल्वे ब्रिजवर ऊसाची ट्रॉली उलटली, सुदैवाने वाचला मोटरसायकल स्वाराचा जीव. उगार खुर्द येथील रेल्वे स्टेशन जवळ असलेल्या मंगसुळी ऐनापूर उगार खुर्दला जोडणाऱ्या रेल्वे ब्रिजवर ऊसाचा ट्रॅक्टर ओव्हरटेक करताना ट्रॉलीची पिन तुटल्याने दोन्ही ट्रॉली उलट्या दिशेने धावू लागल्या. त्यातील एक ट्रॉली पलटी झाल्याने ट्रॉलीतील ऊस रस्त्यावर पसरला होता. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
रेल्वे ब्रिजवर ट्रॉलीची पिन तुटल्यानंतर त्याचवेळी विनायकवाडीकडून दुचाकी चालक योगेश कांबळे उगार खुर्द यांनी आपली मोटरसायकल जागेवर सोडून बाजूला धावल्याने सुदैवाने त्यांचे प्राण वाचले. यात मोटरसायकल ट्रॉलीखाली सापडली. हा ट्रॅक्टर बनसवाड गावातील प्रकाश दानोळे यांचा आहे. यावेळी माजी पंचायत सदस्य राकेश पाटील, नगरसेवक प्रफुल्ल थोरुशे, महालिंग कटगिरे यांच्या मध्यस्थीने हे प्रकरण मिटवले. दरम्यान सर्व शाळा कॉलेज चालू असल्याने लहान मुले पुलावरून शाळेला जात असतात, तरी ऊस वाहतूकदारांनी याची खबरदारी घेऊन वाहने सावकाश चालवावीत अशी विनंती उगार खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुरेश शिंदे, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.